वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शिर्डी येथे एकवीस मेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त नियोजन बैठक. युवा क्रांतीचा तिसरा वर्धापन दिन आढावा बैठक शिर्डी येथे संपन्न झाली. याप्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक माननीय श्री रवींद्रजी सूर्यवंशी साहेब, प्रदेश अध्यक्ष हरिभक्त परायण अवचित नंद महाराज, नाशिक जिल्हा अध्यक्ष भागवत झालटे साहेब, अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष भागीराम गुजर साहेब, अहिल्यानगर जिल्हा कार्याध्यक्ष विलास वैद्य साहेब, कोपरगाव अंबिकानगर शाखा अध्यक्ष एकनाथ जाधव साहेब, शिर्डी शहर युवा अध्यक्ष नितीन वाडेकर साहेब एकवीस मे वर्धापन दिनाच्या आढावा मीटिंग बैठकीला उपस्थित होते. याप्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक यांच्या हस्ते अध्यक्ष व नाशिक जिल्हा अध्यक्ष माननीय भागवत झालटे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी शोभा पाटील शिंदखेडा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.